नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी, Gramin Hungama यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर सर्वप्रथम सर्वांना रामकृष्ण हरी मंडळी, ओम साईराम, जय जनार्दन स्वामी. तर मित्रांनो, उद्याचं रूट होणार आहे 12/1/2026 रोजी. तर उद्याचं रूट राहणार आहे मित्रांनो, बसवंत पिंपळगाव, दिंडोरी, वनी, सापुतारा. मित्रांनो, पुन्हा एकदा रूट लक्षात घ्या, बसवंत पिंपळगाव, दिंडोरी, वनी, सापुतारा असा उद्याचं रूट राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, भेटू उद्याच्या रूटमध्ये. आणि आपल्याला पाणी शोधक जर व्हायचं असेल, जे नवीन सबस्क्रायबर आहे त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला जाऊन त्यांनी व्हिडिओ बघा आणि आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ भरपूर बघायला भेटणार मित्रांनो. भरपूर काही आपल्याला शिकण्यासारखे व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नाही का, जेणेकरून आपल्याकडे नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला व्हिडिओ बघायला भेटतील आणि नवीन नवीन भरपूर काही आपल्याला शिकायला भेटणार आहे. म्हणून मित्रांनो, काय आपणही पण तुम्हाला भरपूर काही शिकण्याचे व्हिडिओ टाकणार आहे. तर चला, भेटू उद्याच्या रूटमध्ये. Bye bye.